नमस्कार मित्रांनो, मी तुमचं योजना दूत, तुम्ही बघत आहात नवीन योजना यूट्यूब चॅनल. मित्रांनो, तुम्ही जर महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडून राबवल्या जाणाऱ्या बांधकाम कामगार योजनेची नोंदणी केली असेल तर तुम्हाला सुद्धा पाच लाख रुपयापर्यंत क्लेम करता येतो. आता प्रत्येक क्लेमवरती मी सेपरेट व्हिडिओ बनवलेले आहेत, ते व्हिडिओज तुम्हाला या प्लेलिस्टमध्ये मिळतील. आता पाच लाख रुपयांचा लाभ मिळतो, त्या लाभामध्ये एक लाभ असा पण आहे, तो लाभ आहे प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजनेचा. होय मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बा बांधकाम कामगार योजनेमधून प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजनेचा लाभ कसा मिळवायचा त्याची सर्व डिटेल आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या योजनेचा लाभ कोण घेऊ शकतो, या योजनेची अर्ज करण्याची पद्धत ऑनलाईन आहे की ऑफलाईन आहे, या योजनेसाठी लागणारे डॉक्युमेंट कोणते आहेत, या सर्व बाबींची माहिती या व्हिडिओमध्ये मी सांगितलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ आवडला तरच व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजनेचा लाभ घेण्यासाठी साठ वर्ष पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला तीन हजार रुपये प्रत्येक महिन्याला तीन हजार रुपये मानधन म्हणून रक्कम दिली जाणार आहे. या लाभार्थी कामगाराचा मृत्यू झाल्यास त्याच्या वैवाहिक जोडीदारास, म्हणजेच या ठिकाणी तुमची नोंदणी केल्यानंतर नोंदणी करताना ज्यावेळेस तुम्ही नॉमिनी म्हणून वारस कोणता तरी जोडतो, मग तो वारस तुमच्या परिवारामधील म्हणजे तुमच्या रेशन कार्डामधील कोणताही असेल तर त्या जोडीदारास किंवा त्या वारसास किंवा त्या नॉमिनीस ही योजना पुढे चालू ठेवता येणार आहे. हा लाभार्थी स्व इच्छेने या योजनेतून बाहेर पडावेस झाल्यास तो या योजनेमधून स्व इच्छेने बाहेर पडू शकतो आणि स्व इच्छेने बाहेर पडल्यानंतर अंशदानाची जी व्याजासह जमा झालेली रक्कम आहे ती रक्कम या ठिकाणी त्याला वापस मिळणार आहे. आता आपण पाहूयात महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार मंडळामार्फत राबवल्या जाणाऱ्या बांधकाम कामगार प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजनेअंतर्गत जी लाभाची पात्रता आहे ती लाभाची पात्रता काय आहे. पहिला तर जो बांधकाम कामगार आहे तो फक्त बांधकाम कामगारच नाही तर असंघटित क्षेत्रामध्ये काम करणारा जर कामगार असेल तरीसुद्धा तो या योजनेमध्ये लाभ घेऊ शकतो आणि यासाठी त्याला अठरा ते साठ या दरम्यान वय पाहिजे. त्यानंतर त्याचे मासिक उत्पन्न पंधरा हजारपेक्षा कमी असणे आवश्यक आहे. त्यानंतर कर्मचारी राज्य विमा निगम किंवा भविष्य निर्वाह निधी अथवा राष्ट्रीय पेन्शन योजनेचा सभासद नसावा, म्हणजे तो कोणत्याही राष्ट्रीय पेन्शन योजनेचा लाभार्थी नसावा. त्यानंतर अर्जदाराने बारा महिन्यामध्ये नव्वद दिवसापेक्षा जास्त दिवस काम केले पाहिजे, पण ते बांधकाम कामगार म्हणून काम करणे आवश्यक आहे. मित्रांनो, केंद्र शासनाचे कामगार व रोजगार मंत्रालयाने दिलेल्या निर्देशानुसार प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजनेअंतर्गत नोंदणी करण्याची जी कार्यपद्धती आहे ती कार्यपद्धती काय आहे ते आपण पाहूयात. योजनेमध्ये असंघटित क्षेत्रामध्ये जो काम करणारा कामगार आहे त्याचे वय, त्याचे इन्कम, त्यानंतर हे मेन महत्त्वाच्या गोष्टी झाले. ह्याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट आहे ते म्हणजे त्या लाभार्थ्याला पंचावन्न रुपये ते दोनशे रुपयापर्यंत प्रतिमहा म्हणजे साठ वयापर्यंत या ठिकाणी प्रतिमहा पंचावन्न रुपये ते दोनशे रुपये ही अंशदानाची रक्कम जमा केल्यानंतर लाभार्थ्याला वयाचे साठ वर्ष पूर्ण केल्यानंतर दरमहा तीन हजार रुपयाची निवृत्तीवेतन देय करण्यात येणार आहे. मित्रांनो, आता आपण पाहूयात प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजनेअंतर्गत जी लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्याला लाभ घेण्यासाठी आवश्यक कोणती कागदपत्रे आहेत. पहिलं कागदपत्र आहे ते म्हणजे आधार कार्ड, त्यानंतर पॅन कार्ड, रहिवासी दाखला, त्यानंतर नव्वद दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र या ठिकाणी लागणार आहे. आता बांधकाम कामगार आहे तो कामगार ठेकेदार किंवा त्याच्या व्यतिरिक्त ग्रामसेवक किंवा त्याच्या व्यतिरिक्त जो इंजिनियर आहे त्या इंजिनियर करून सुद्धा या ठिकाणी नव्वद दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र घेऊ शकतो. ही सर्व माहिती तुम्हाला इथं आय बटनवरती व्हिडिओ दिसत आहे, त्या व्हिडिओमध्ये क्लिक केल्यानंतर तुम्हाला या सर्व गोष्टींची माहिती तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर कायमचा पत्ता, email I D, mobile number, mobile number चालू पाहिजे आहे. जो बांधकाम कामगार म्हणून नोंदणी करताना जो मोबाईल नंबर दिलेला होता तोच मोबाईल नंबर या ठिकाणी लागणार आहे. त्यानंतर नव्वद दिवस काम केल्याचे जे ठिकाण आहे त्या कामाचा पत्तासुद्धा या ठिकाणी लागणार आहे. ते तुम्हाला त्या नव्वद दिवसाच्या कामाच्या ठिकाणीच तुम्हाला त्या सर्टिफिकेटमध्ये समजणार आहे. ठीक आहे. त्यानंतर नोंदणी करण्याचा जो अर्ज आहे तो नोंदणी अर्ज आहे. त्यानंतर पासपोर्ट आकारचे तीन फोटोज लागणार आहे. त्यानंतर बँकेचे पासबुक लागणार आहे. आता या ठिकाणी तुम्ही जन्माचा दाखला नसेल तर शाळा सोडलेला दाखला यापैकी कोणतेही एक डॉक्युमेंट देऊ शकता. हे सर्व डॉक्युमेंट झाल्यानंतर लागणार आहे घोषणापत्र. आता हे घोषणापत्र तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेलं आहे, त्या लिंकवरती क्लिक करून डाउनलोड करू शकता. मित्रांनो, तुम्ही जर या योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला काही महत्त्वाच्या बाबी माहीत असणे आवश्यक आहे. आता त्या बाबी काय आहेत ते आपण पाहूयात. पहिला म्हणजे तुम्हाला या ठिकाणी ईमेल I D, तुमचा वारस, त्यानंतर तुमचा बँकेचा खाता, हे सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी राहणार आहेत, ह्या लागणारच आहे. आणि तुमचा जो मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर ॲक्टिव्ह असणे म्हणजे त्यावरती रिचार्ज असणे आवश्यक आहे. त्यानंतर आता जो लाभार्थी आहे त्याच्या वयानुसार अंशदानाची रक्कम जी आहे त्याची गणना ऑनलाईन सिस्टीमद्वारे करण्यात येणार आहे. पहिल्या मासिक अंशदानाची रक्कम रोखीने अदा करायची आहे, म्हणजेच रोख रक्कम या ठिकाणी द्यायची आहे. आणि अंशदानाची रक्कम भरणा केल्यानंतर त्याची पावतीसुद्धा या ठिकाणी संबंधित जी नागरी सुविधा केंद्र आहे त्या नागरी सुविधा केंद्राकडून लाभार्थ्याला देण्यात येणार आहे. त्या त्यानंतर दुसरे जी मासिक अंशदान आहे त्याच्यापासून जी लाभार्थ्याची अंशदानाची रक्कम आहे ती रक्कम लाभार्थ्याची बँक खात्यामधून परस्पर कपात केली जाणार आहे, म्हणजे म्हणजे ऑटो डेबिट करण्यात येणार आहे. त्यानंतर लाभार्थ्याला योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी योजनेमध्ये अटी व शर्तीता जे मान्य आहेत त्या मान्य असल्याबाबत जी स्वाक्षरी आहे ती स्वाक्षरी केल्यानंतर घोषणापत्र द्यायचं आहे आणि पत्र व छापील सहमतीसुद्धा या ठिकाणी लागणार आहे. त्यानंतर हे स्कॅन करून सिस्टीमद्वारे अपलोड करण्यात येणार आहे. आता हे पहिले मासिक अंशदान जमा केल्यानंतर प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजनेअंतर्गत म्हणजेच एल आय सीद्वारे हे पेन्शन खाते तयार केले जाणार आहे. म्हणजेच एल आय सीद्वारे तुमचं एक पेन्शनचं खातं तयार केले जाणार आहे, एवढं लक्षात ठेवा. त्यानंतर नोंदणी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर लाभार्थ्याला प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन कार्डसुद्धा दिले जाणार आहे व स्वाक्षरी केल्यानंतर घोषणापत्र देण्यात येणार आहे. आता तुमचा मोबाईल नंबर प्रत्येक वेळेस ॲक्टिव्ह असणे का गरजेचं आहे, म्हणजे रिचार्ज असणे का गरजेचं आहे, तर प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजनेचे जे खाते आहे ते खाते सुरू झाल्यानंतर लाभार्थ्याला बँकेमधून जर परस्पर रक्कम कपात केली जाईल तर ती रक्कम तुम्हाला एस एम एसद्वारे समजण्यात येणार आहे. आता या प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजनेचा अर्ज कसा करायचा ते पाहण्यासाठी क्लिक करा या व्हिडिओवरती.